उलटा. ते खाली घ्या. नाही, हां हां, बस परफेक्ट.
ठीक. माध्यमातून आम्ही जे काही DDR, collector आणि त्या संबंधित व्यवस्थेला जे काही त्या ठिकाणी अर्ज अपील केले ते आपल्या माध्यमातून प्रेसमध्ये सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 876 विविध कार्यकारी सोसायटीपैकी म्हणजे त्या सोसायटीचं काही अनुत्पादक कर्ज आणि सचिव की ज्यांनी आतापर्यंत बँकेची वसुली या सगळ्या संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्ज प्रकरणाच्या दुर्दैवाने आपण बघतोय की या सोसायटीच्या सचिवांवर देखील उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आली. आणि म्हणून आज शिवसेना म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे की एका बाजूला केंद्र सरकारमध्ये सहकार खात्याचं स्थापना केली जाते असं दाखवलं जातं, दुसऱ्या बाजूला सहकारचे समृद्धी म्हणजे जो काही त्याचा अजेंडा आहे सहकारचे समृद्धी तक असं म्हटलं जातं, तिसऱ्या बाजूला की विकेंद्रीकरण झालं पाहिजे संस्थेचं आणि शेतकऱ्याला कर्जाच्या कक्षेमध्ये आणून तो थकीत असेल तर त्याला सेटल कसं करता येईल, त्याचे इन्स्टॉलमेंट करून त्याला प्रवाहामध्ये कसं आणता येईल आणि त्याला कर्जाच्या दायऱ्यामध्ये आपण ज्याला म्हणतो बँकेशी जोडून त्याला आत्महत्येच्या विचारापासून किंवा तणावापासून त्याला प्रवृत्त करून कशा पद्धतीने त्याला प्रवाहात आणता येईल असं धोरण मग ते स्वामीनाथन आयोगापासून 3 टायर क्रेडिट सिस्टीम जी म्हणतो त्याला आपण त्रिस्तरीय कर्ज वितरण व्यवस्थेला ॲक्सेप्टन्स त्या ठिकाणी दिले, शासनाने धोरण ते स्वीकारले. जी सुधारणा मधल्या काळामध्ये जी झाली सहकार कायद्याची त्यामध्ये घेतला असताना दुर्दैवाने जळगाव जिल्हा बँकेच्या वतीने शेतकऱ्यांना आणि गट सचिवांना एकंदरीत या सगळ्या परिस्थितीतून बाहेर लोटून त्यांना पुन्हा एकदा आत्महत्येच्या गर्तेमध्ये आणण्याचं काम केलं जातं का हा प्रश्न निर्माण होतोय. कारण की 21,000 शेतकरी, 350 जवळजवळ सचिव हे कुठे जाणार आता 291 संस्थेचे. आणि आज आपण बघितलं तर याला जबाबदार जे आहे ते बँकेचं मॅनेजमेंट आहे. आज शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहे, सचिव वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि बँकिंग सिस्टीम जी आहे, बँकेची अकाउंटिंग सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये पण मोठा बदल करण्याची गरज आहे. आणि दुर्दैवाने शेतकऱ्यांचे मुलं म्हणून घेणारे बँकेवर जे लोकप्रतिनिधी गेले, माझा गिरीश महाजनांना सवाल आहे की आपण किती मिटिंगला गेले जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या, मागच्या काळात आपण संचालक होतात, यावेळेस तर लोकांनी नाकारलं जामनेरमधून, परंतु आपण किती बैठकीला गेलात, आपण जिल्ह्याचे प्रमुख नेते आहात, आपल्याकडनं अपेक्षा आहात, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे जवळचे मंत्री आहात, त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना अपेक्षा आहे की आपण या सगळ्या व्यवस्थेला कुठेतरी न्याय द्याल. पण दुर्दैव असं की संचालक असताना तुरळक एखाद्या मिटिंगला गेले असतील तर गेले असतील, पण किमान ठीक आहे, जा नका जाऊ, सरकार तुमचं आहे, मंत्री तुम्ही आहात, किमान या व्यवस्थेकडे लक्ष तर द्या, जबाबदार तुम्ही द्या, सत्तेत तुम्ही आहे, तोडाफोड करून तुम्ही बँक ताब्यात घेतली, मग याला कोण जबाबदार? आणि म्हणून आज बँकेचं ज्या पद्धतीने विविध कार्यकारी सोसायटी जर 1 लाख रुपये कर्ज शेतकऱ्याला दिलं, उदाहरण तुम्हाला सांगतो, 1 लाख आणि व्याज विविध कार्यकारी सोसायटी शेतकऱ्याकडनं बँकेला जमा केल्यावर बँक मात्र ते फक्त व्याजामध्ये जमा करते आणि परिणाम स्वरूप एका बाजूला सोसायटीकडे कर्ज आणि व्याज घेतलं अकाउंटला दिसतं. साधं गणित तुम्हाला सांगतो, जे सगळ्यांना समजेल. आणि दुसऱ्या बाजूला बँक मात्र फक्त व्याजात जमा करत जाते आणि परिणाम स्वरूप मग बाकी त्या ठिकाणी होत दिसते. आणि मग याला नाव त्यांनी या तफावतीला नाव दिलं अनिष्ट तफावत. आणि ज्या विविध कार्यकारी सोसायटी जो ग्राम शेतकऱ्यांचा आत्मा समजला जातो, ज्याचं नाव यांना समजून सांगितलं पाहिजे, याचा अर्थ काय, विविध कार्यकारी society, the name itself indicates its meaning, विविध कार्य करण्यासाठी स्थापन झालेली सोसायटी. पण दुर्दैवाने याला पर्याय आहे ना, आम्ही राजकारण फक्त करत नाही, आम्ही आरोप करत नाही, आम्ही वास्तवावर बोलतोय. शिवसेना जे सत्य आहे, ज्याला पर्याय, आम्ही पर्याय घेऊन आलोय, आम्ही आरोप नाही करत, याला पर्याय आहे. विविध कार्यकारी सोसायटीसाठी कर्ज घेणे कर्ज देणे याच्या पलीकडे जर एक कार्यशाळा सन्माननीय या सहकार्यातल्या धुरींधर किंवा नेते समजून घेणाऱ्यांनी घेतले असेल ना, तर त्यांना सॅल्यूट करेल मी. यांचे उत्पन्न वाढले पाहिजे, यांना मग आपल्याला वेगवेगळे स्रोत उत्पन्नाचे कसे तयार करता येतील, सचिवांच्या माध्यमातून काटकसरीचं धोरण कसं करता येईल, मग त्या ठिकाणी या संस्थेचं भागभांडवल आपण जे म्हणतो शेअर कॅपिटल, म्हणजे कर्ज देताना जसं आपल्याला कल्पना आहे पतसंस्था 13.5 कोटी रुपयाचं भागभांडवल जिल्हा बँकेकडे जमा आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे 13.5 कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, 21,000 शेतकरी असे आहेत, 291 सचिव आमचे त्यामध्ये आहेत. म्हणजे याला तुम्ही व्यवस्था, याला तुम्ही पर्याय काढत नाहीये, याला तुम्ही सोल्युशन घेऊन त्या जात नाहीये. आणि काल काहीतरी सांगितलं की आम्ही आता 2 PDC घेणार नाही, ड पत्र घेणार नाही. म्हणजे मला शेतकऱ्यांच्या पण लक्षामध्ये आणून द्यायचं की हे आधुनिक इंग्रज हे खरोखर जर शेतकऱ्यांची मुलं आहेत तर विविध कार्यकारी सोसायटीच्या 291 संस्थांचे असलेले 5.5 कोटी जे काही भागभांडवल आपल्याकडे उरलेलं भागभांडवल त्यांना सॉफ्ट लोन देता येईल का बिना व्याजाचं? त्या संस्था आपल्याला उभा करता येईल का? एका बाजूला सहकारचे समृद्धी तक जिल्ह्यामध्ये 3-3 लाख रुपये केंद्र सरकारकडनं यांना संगणीकरणासाठी पैसे येत आहेत, बळकटीकरणासाठी पैसे येत आहेत. म्हणजे अमित शहा म्हणतात संस्था बळकट करा आणि आमचे जिल्हा बँक आणि आमच्या जिल्ह्याचे भाजपाचे नेते म्हणतात संस्था बंद करा. हे वास्तव आता शेतकऱ्यांना समजलं आहे की शेतकऱ्यांच्या हिताचं कोण त्या ठिकाणी पावलं टाकतायत. आणि माझं आव्हान आहे की खुली चर्चा करा, खुल्या बैठका घ्या, सूचना घ्या, या संस्थांच्या बळकटीसाठी पर्याय आहे ना, सॉफ्ट लोन द्या, भागभांडवल जमा करा.
आणि यांना आपल्या मूळ सहकाराच्या प्रवाहात कसं आणता येईल तो प्रयत्न करा. आपण याला हरताळ फासत दुर्दैवाने या ठिकाणी केले. अजून मी एक गंभीर इशारा देऊ इच्छितो. त्यांचं जे काही 40, 45, 48% NPA असेल त्याच्यावर मॅनेजमेंटचा राईट्स आहे, शेतकरी उत्तरदायित्व आहेत. त्या ठिकाणी बैठक घेऊन मॅनेजमेंटच्या सगळ्या संचालकांनी देखील गांभीर्याने घ्या. सहकारातले धुरंधर आपण समजून घेतात. उद्या शेतकरी तुम्हाला दारामध्ये बंद करतायत, टाळं लावतायत, त्याच्यात तुम्ही सुरळीत कर्ज घेणारे किती आहेत, थकबाकीदार किती आहेत, म्हणजे असं कुठलंही धोरण किंवा त्याला कुठलंही आपण ज्याला म्हणतो सोल्युशन न घेता डायरेक्टली बँक कर्ज देईल, सोसायट्या बाजूला, गट सचिव बाजूला, 21,000 शेतकरी, आणि मग त्यांनी आता तालुक्याच्या ठिकाणी यायचं, भाडं थोडं खर्च करायचं, कागदपत्र करायचे, डॉक्युमेंटेशन करायचे. हा सचिव त्याला कुठलाही खर्च न करता तो गाव पातळीवर डॉक्युमेंटेशन करतो. तुम्ही लक्षात घ्या, आपण आज शेतकऱ्याची मुलं आहोत, आपण ग्रामीण भागातली मुलं आहोत. एखाद्या बँकेत जर गेलो ना, डॉक्युमेंटेशन, मॉर्गेज या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या गाव पातळीवर सचिव करतो, गाव पातळीवर त्याला व्यवस्था निर्माण होते. म्हणजे एका बाजूला विकेंद्रीकरण झालं पाहिजे असं सांगतात आणि आता उलट विकेंद्रित. आमचा राजकारणाच्या अँगलने आरोप नाहीये, शेतकऱ्यांच्या हितानं आमचं बोलणं आहे. जर 21,000 शेतकरी 350-300 जवळजवळ सचिव यांच्या संदर्भामध्ये भावना असतील तर पुढे या ना. नुसतं आरोप करून काय ह्याच्यात गट सचिव जबाबदार आहे? अरे ते गट सचिव त्याला पगार नाहीये, एक एक दोन दोन वर्ष झाली. सहकाराच्या कायद्याची अमेंडमेंट झाली, सोसायटीने पगार करायची, पण सोसायटीला उत्पन्न तर आलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला कर्ज वितरण बंद करा, कसं व्हायचं? आणि मग या सगळ्या संदर्भात मला असं वाटतं वरच्यावर कोणीतरी MD सांगतो आणि संचालक ऐकतात, अरे कोणीतरी अधिकारी सांगतो आणि आपण ऐकतात, अयोग्य काय? आणि या संदर्भामध्ये इशारा आहे की जर आपण वेळेत जर शेतकऱ्यांना आणि गट सचिवांना घेऊन पुढच्या त्या ठिकाणी आंदोलनाची लढाई त्या ठिकाणी लढू. नंबर 1. नंबर 2 की आपल्याला कल्पना आहे, दुसरा विषय जो आहे पीक विम्याच्या संदर्भामध्ये सातत्याने गेल्या 5 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी अत्यंत सकारात्मक आंदोलन म्हणता येईल, एक जन आंदोलन म्हणता येईल. आणि त्याचा फायदा असा झाला आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1150 कोटी रुपयाचा पीक विमा आपण त्या ठिकाणी कापूस, लिंबू आणि इतर पिकांना, तूर, उडीद, मूग या सगळ्यांना आपण मिळवून दिलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये एक अत्यंत गंभीर बाब, ज्या हवामानावर आधारित फळपीक विमा योजना त्या ठिकाणी होती, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या 10,619 केळी उत्पादक की जो आपल्या पोटाला कधी खात नाही पण शेतीला देतो. आपमध्ये इथे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष या नात्यानं भाग पाडलं की आपण पुरावे घ्या, जर त्यांनी लागवड केली आहे का नाही, तुमच्या त्या ठिकाणी एव्हिडन्स घ्या, खात्री करा. आम्ही म्हणत नाही खोट्या शेतकऱ्याला द्या. आणि एका बाजूला जिल्हाधिकारी 22/11/23 रोजी या ठिकाणी जी क्षेत्र लागवड नाही म्हणून जी सचिवांनी आदेश काढला आहे त्या 10,619 शेतकऱ्यांच्या कष्टा घेतला आणि परिणामस्वरूप काय झालं मग आता एका बाजूला जिल्हाधिकारी समितीने सांगितलं की यांना लागवड म्हणून विमा द्या, आपल्या पण लक्षामध्ये येईल, आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा प्रीमियमच सरकारने जमा करून टाकला. म्हणजे कंपनीचा प्रीमियम जो होता जमा केला शेतकऱ्यांनी कंपनीने तो सरकारने जमा करून टाकला. म्हणजे सरकार देखील आता टाळूवरचं लोणी खातंय काय, उलट त्याला ताकद द्यायची दूर आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या प्रीमियमचा हप्ता जमा करताना जनाची तर मनाची लाज वाटली पाहिजे की शेत, आणि मग त्याला राज्याचा हप्ता नाही मिळाला, त्याला परिणामस्वरूप केंद्राचा हप्ता मिळू शकत नाही आणि अशा 10,619 शेतकऱ्यांना पीक विम्याचा हक्काचं त्याचं कवच डावलण्याचं काम त्या ठिकाणी होते. काय करतायत मंत्री गिरीश महाजन साहेब? काल आपण वादळ आलं म्हणून गेलात, आपल्याला माहीत तरी आहेत का 48 तासाच्या आत शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विम्याला कंपनीला अर्ज करून त्याला वाऱ्याच्या किंवा त्या ठिकाणी कमी तापमान जास्त तापमान जे काही ट्रिगर आहे त्या ठिकाणी केलं पाहिजे. आपण शेतकऱ्यांना सरळ सांगू पण शकत नाही. मला असं वाटतं ही खंत आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण गांभीर्याने केवळ शर्ट पॅन्ट इन करून समुद्राच्या हवामध्ये आपण आता काळ्या मातीच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्याचे दुःख आपल्याला माहीत नाही आहे. तूर उडीद मूग चवळी ठेवली तर आपल्याला डाळ कोणती ओळखू येणार नाही. शेतकऱ्याची मुलं म्हणून घेणारे लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून शिवसेना ही शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीने हलगर्जीपणा जर कोणी करत असेल तर तो खपवून घेणार नाही. आणि म्हणून आज जवळजवळ 378 कोटी रुपये पहिले 10,619 आहेत आणि दुसरा 11,300 पैसे, म्हणजे आतापर्यंत 390 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि जवळजवळ 378 ते 380 कोटी. इशारा द्यायचा आहे की केवळ मंत्री म्हणून समाजामध्ये मिरू नका, तुम्ही हे जनतेने दिलं पद आहे, हे आपल्या बापाची जहागिरी नाही आहे, त्याला न्याय द्यावा लागतो, उत्तरदायित्व आपण त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि तात्काळ इकडे सर्वसामान्य मतदारांना भूलतापा द्यायच्या. आणि म्हणून माझी आपल्याला सूचना आहे की ज्या 21 त्या ठिकाणी सोसायटीच्या बाहेर जाऊन बँकेशी जोडण्याचं जे त्या ठिकाणी षडयंत्र होतंय, सहकार त्या ठिकाणी थांबवला, पीक विम्याच्या संदर्भात 380 कोटी रुपयाच्या पासून प्रवृत्त.
आता तुम्ही मगाशी जसं सांगितलं.
गट सचिवांचा विषय, तर गट सचिवांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर काल दिवसभर चर्चा चालली या विषयावर आणि त्यांनी असं सांगितलं, तुम्ही सांगितले ते शेअर आम्ही काढून घेतो बँकेतून, आणि जर ते शेअर्स काढले तर ते कोट्यवधीच्या घरात ते बँक म्हणजे बँकेची परिस्थिती खराब होण्याचा धोका आहे. काय सांगा?
साहेब, हे अत्यंत वास्तव आपण सांगितलं आहे. 21,000 शेतकऱ्यांचे भाग भांडवल ज्याला म्हणतो आपण ते जमा आहे. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याचे पैसे तुमच्याकडे जमा आहे आणि त्या शेतकऱ्याच्या सोसायटीला तुम्ही सांगता अनिष्ट तफावतमध्ये आहे म्हणून तुम्ही बंद करा. अरे बाबा, रुपया जर त्या ठिकाणी बँकेला अनिष्ट तफावत दिसते तो पण रुपया हे शेतकऱ्यावर आरोप घेता येते की तफावतमध्ये आणल्या, बुडवल्या बुडवल्या, तसं नाहीये. करते बँकेच्या अकाउंटिंग सिस्टीममुळे ही तफावत झालेली आहे. ठीक आहे, रुपयाची तफावत आहे, 50 पैसे भाग भांडवल जमा करा, 50 पैसे सॉफ्ट लोन द्या आणि सोसायटीला पुन्हा जिवंत करा. शेतकरी पण जे मला आठवतं देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे भाषण आहे की शेतकऱ्यांना आत्महत्येपासून प्रवृत्त करायचं असेल फडणवीसांचे दूत इथे म्हणणार आहे, मात्र बँकेपासून थोडं सांडाळ चौकडी. आता परत तेच बोलतो की तुम्ही एवढं तुमचं वजन राजकारण करायचं नाहीये. शिवसेना थर्ड आहे, तिसरा डोळा, एक सजग विरोधी पक्ष या नात्यानं आता मात्र प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवेल आणि प्रामाणिकपणे ज्या शेतकऱ्यांचे किंवा समाजातल्या वंचित किंवा याला त्या ठिकाणी बळकटी करण्याचे पावलं टाकून प्रवाहात आणलं पाहिजे. आणि दोन, की जे आमचे त्या ठिकाणी शेतकरी शेतकऱ्यांच्या कंपनीला टाळूवरचं लोणी खाऊ नका, उलट राज्याचा हप्ता द्या आणि त्यांना पुढच्या योजनेचा त्यांना प्रीमियमचा लाभ द्या. आणि दोन, की ज्या 11,300 शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त म्हणून त्यांना त्या ठिकाणी आपण नाकारतायत, त्यांचा ॲक्च्युअल क्षेत्राप्रमाणे त्यांचा राज्याने प्रीमियम तात्काळ भरा. म्हणजे इकडे तुम्हाला दलाल्या करायला पैसे आहेत, इकडे लोकांना आमिष दाखवायला पैसे आहेत आणि तिकडे शेतकऱ्यांचे प्रीमियम भरायला पैसे का बरं नाही मग? आणि म्हणून शेतकऱ्यांना पण माझी विनंती की आता शेतकरी राजा तू जागा हो आणि या क्रांतीचा तू धागा हो, कारण की आपल्याला शेतकऱ्यांचे खरे पुत्र कोण, शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे कोण पावलं टाकतं. जर ही पावलं तात्काळ त्यांनी प्रीमियम भरला, चांगलं त्या ठिकाणी तात्काळ विकासाच्या बळकटी पावलं टाकले तर त्याचं स्वागत शिवसेना करेल. केवळ राजकारण करणार नाही आम्ही. ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित करतो.
दादा, एक विषय आहे, राज्यात फक्त जळगाव जिल्हा बँकेने हा निर्णय घेतला आहे थेट कर्ज भांडवलाचा.
सचिवांचा जो विषय होता,
नेमकं याला जबाबदार कोण आहे?
हे बघा, आपल्यासारखा पत्रकार जो शहरी भागात असतो याला ही भावना आणि एवढं संवेदना तुम्हाला कळते की राज्यात कोणी निर्णय घेत नाही आहे, मात्र एकटी जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की ती निर्णय घेते की थेट कर्ज.
लातूरने घेतलेला परत निर्णय परत घेतला.
लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी, आमचे सावंत साहेबांच्या पण अभ्यासामध्ये आले की लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला निर्णय, त्यांनी मागे घेतला तो परत. आणि इकडे मात्र हे सगळं कारण की यांना कोणी बोलणारच नाही ना हो. आम्ही काय करतो, सगळे जमा करून घेतो, बरोबर आहे. आणि आपल्याला पण माहिती आहे राजकारण कसं आहे, लोकशाही चालू आहे का इथे?
पण जबाबदार कोण याला?
जबाबदार कोण आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेवर ज्यांनी या संचालकांना दुरुपयोग करून, मी तर संचालकांना पण दोष देणार नाही, त्यांनाही माहीत नाही, हे सगळं एक केंद्र एक व्यक्ती चालवते गिरीश महाजन, की जे सांगतात मी बसलो इथे तुम्ही चालू ठेवा. अरे चांगलं करा ना, मग तुम्हाला अधिकार दिला तर उलट आनंदाची बाब आहे. आम्हाला जर खानदेशाच्या एखाद्या सुपुत्राला जर अधिकार आणि सरकारचं कवच मिळत असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची साथ मिळत असेल, तर त्यासारखी आनंदाची बाब नाही. ही आनंदाची बाब आहे, राजकारणाच्या पलीकडे मी बोलेल, पण त्याच्यातून तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा द्या, त्याच्यातून तुम्ही आमच्या सचिवांना दिलासा द्या, त्याच्यातून आमच्या पीक विम्याच्या काळ्याची सेवा करणाऱ्याला दिलासा द्या. त्यांची चेष्टा नका करू, नाही ते खोटे आहेत ते, नाही ते क्षेत्र कमी जास्त आहे. अरे शेतात जाऊन जेव्हा नांगरटी वखरटी कोळपणी करून जेव्हा तो पेरणी करतो ना, ते त्याचं बघा, जेव्हा तो पोटाला खात नाही आणि जेव्हा तो पिकाला देतो ना, त्याची व्यथा डोळ्या. समुद्राच्या काठी बंगले भेटले यांना, फ्लॅट भेटले, तर समुद्राची हवा लागली यांना सहाव्या माळ्याची, यांना काही आता काळ्या आईच्या शेतकऱ्यांचे दुःख कळत नाहीये. आणि मी बोललो तर मग मी त्यांना दिसतो. उन्मेष पाटीलला नका बोलू, शेतकऱ्यांना उत्तर द्या. उन्मेष पाटील नाही बोलत आहे, शेतकऱ्याचा एक मुलगा त्याचा प्रतिनिधी स्वरूपात बोलतोय, शिवसेनेचा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून बोलतोय. आणि म्हणून माझी विनंती आहे की आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा याला शाश्वत पावलं टाका, पावलं त्याच्यावर उत्तर घ्या. तुम्हालाही विनंती आहे माझी, त्याच्याकडनं याच्यावर सोल्युशन घ्या. पत्रकार बांधव तुम्ही पण त्या ठिकाणी केवळ मी बोललो म्हणून त्यांचं काहीतरी बोलण्यापेक्षा साहेब त्यांचं स्वागत करणार आहेत, ते सत्कार करणार आहेत, ते भूमिकेचं स्वागत करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पाऊल टाकल्याचं कौतुक करणार आहेत ते. पण तुम्ही पावलं टाका, आरोप प्रत्यारोप करू नका, आजारापासून दूर जाऊ नका, आजारावर उपचार करा, ही विनंती आहे.
दादा एक प्रश्न असा नाही दादा, एक प्रश्न असा आहे, यांनी असं म्हटलंय की गट सचिव जे आळशीपणा करतात यांना सोसायटी रेशन दुकान, कापड दुकान आणि बियाणे अवजारे, शेती अवजारे असं घ्यायला पर्याय दिलेले आहे, पण हे पर्याय सहकार विकास सोसायटी उपलब्ध करून देत नाही.
मागच्या वर्षी ना
याला जबाबदार कोण नेमकं काय म्हणजे कसं आहे?
हे बघा, साहेबांनी शिंदे साहेबांनी जो प्रश्न विचारला, विविध कार्यकारी सोसायटीचा मी जो बोललो त्याचा अर्थच तो आहे की विविध कार्य करण्यासाठी स्थापन झालं. मी स्वतः जिल्हा परिषद सीओना पत्र दिलं की आयुष्मानचे कार्ड देऊ द्या सोसायटीच्या गाव पातळीवरच्या लोकांना कार्ड, सोसायटीला उत्पन्न मिळतं, लोकांना कार्ड मिळतं, लोकांना सेवा मिळते, लोकांचा हक्क आहे तो लोकांना मिळतो. जसं आपण म्हटलात की वेगवेगळ्या शासनाच्या योजना, मग ई श्रमच्या माध्यमातून श्रमिक कामगार असेल किंवा रेशन कार्डच्या माध्यमातून ती सेवा असेल, या संस्थेंना उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्याची कार्यशाळा घ्या ना, ते डायरेक्ट बंद करतायत. म्हणजे सचिवांची कार्यशाळा घ्या, त्यांना पुढे अपडेट करा. संचालक आता तुम्हाला सांगतो, 300 सोसायटीचे 3900 संचालक जे लोकांनी निवडून दिलेले आहेत 21,000 शेतकऱ्यांनी, त्या 3900 संचालकांचा अपमान हा. म्हणजे गावात आम्ही पंच कमिटी म्हणतो, आम्ही संचालक म्हणतो विकासाचे, या 3900 संचालकांच्या हातावर गदा आणण्याचा कोणी अधिकार दिला यांना?
म्हणजे आज सोसायटीचे पंच आम्ही त्यांना आज त्या ठिकाणी समाजात आदर करतो, विविध कार्यकारी सोसायटी त्यांच्या माध्यमातून ही वित्त व्यवस्था आणि वितरण व्यवस्था होत असते. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आपण जे म्हटलात की या उलट आपण कार्यशाळा घ्या सचिव आणि संचालकांची, त्यांना उत्पन्नाचे स्रोत काय देता येईल त्याच्यावर पावलं टाका आणि त्याला बळकटीकरणाचे पावलं टाका, काटकसरीचं धोरण घ्या, सॉफ्ट लोन द्या 50% कमी व्याजाने, बिना व्याजाने 50% तुमचं भाग भांडवल तेच जमा करतो, म्हणजे त्याच्या बर्डन पण सोसायटीवर येणार नाही. म्हणजे एका बाजूला सोसायट्या पण टिकतील, सचिवांचा रोजगार पण टिकेल आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला कर्ज व्यवस्था देणारी व्यवस्था पण मजबूत होईल आणि विविध कार्यकारी सोसायटी म्हणजे विविध कार्य करत असताना इतर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गाव पातळीवर योजना मिळतील. आपण बघितलंय की सोसायटी हा आशिया खंडातील सगळ्यात मोठी सोसायटी आहे, मग तिचा पॅटर्न नको आपल्याला मोठी सोसायटी, पण किमान संस्था टिकतील असं तर पावलं टाका, ती अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. आणि मला खात्री आहे की आरोप प्रत्यारोप आणि त्या ठिकाणी पेक्षा पावलं टाकतील आणि ती अपेक्षा या निमित्ताने आहे.
दादा, याच्यात आणखी एक विषय आहे.
मागच्या वेळेस दादा कर्जाचं पुनर्गठनाची प्रक्रिया राबवली गेली होती, यावेळेस शेतकऱ्यांना तो पण पर्याय दिला गेला, काय नेमकं त्याच्या संदर्भात?
नाही, पुनर्गठनच्या संदर्भात असेल, कर्ज प्रक्रियेच्या संदर्भात असेल, अनेक उणिवा आहेत. माझी काय जिल्हा बँक पण आपली शेतकऱ्यांची, मला जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मला अपेक्षा होती, खरं तर ही प्रेस आम्ही 4 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी घेऊ शकत होतो, पण आम्ही वाट बघत होतो, जाऊ द्या आता पावलं टाकतील, कशाला आपण विनाकारण बँकेचं सेन्सिटिव्ह विषय आहे, आपण नको त्या ठिकाणी पावलं टाकायला. आमचे नेते आमचे सगळे आम्ही सगळ्यांनी संयमाने घेतलं, चला पावलं टाकतील. आणि काल पण आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं की याच्यावर हे करू, पण आम्ही म्हटलं चला अजून एक दिवस सगळे सचिव आम्ही बोललो, सचिव संघटनेचे अध्यक्ष सचिवांशी बोललो, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन यांच्याशी बोललो, मी सगळ्यांशी शेतकऱ्यांशी बोललो. त्यांना आम्ही सांगितलं एक दिवस अजून वाट बघू, शेतकऱ्याचेच मुलं आहेत ते, ते काही उत्तर प्रदेश बिहारहून आले नाही, घेतील निर्णय, बघू म्हटलं वाट. पण काल पण त्यांनी तोंडाला पानं पुसले काय की 2 चेक आम्ही घेणार नाही. अरे तुम्ही जे शेतकरी 30-30 वर्ष तुमच्या सोसायटीशी जोडलेले आहेत, त्यांचं सगळं सातबारा तुमच्याकडे सगळं मॉर्गेज आहे, त्यांचं सगळं गहाण तुमच्याकडे आहे, सचिवाला त्याचं घरदार त्याचे वारसदार माहीत आहे सगळे, आणि त्याच्याकडे चेक घेणार नाही म्हणजे उपकार करताय का तुम्ही? म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रोसेस करा ना, जे काही नाबार्डचे रूल आहे, नाबार्डने सांगितलं नाही, नाबार्डच्या अंतर्गत बँक आहे, म्हणजे MSC bank, state bank, district bank आणि विकासो या 3 टायर सिस्टीममध्ये नाबार्डच्या अंतर्गत या बँक येतात. जसं रिझर्व्ह बँक आपल्या कॉपरेटिव्ह त्या ठिकाणी कंट्रोल करतं, या बँक ज्या आहेत याला नाबार्ड करतो. नाबार्डचं धोरण नाही आहे, म्हणजे यांचं स्वतःचं धोरण आहे. हे आता स्वामीनाथन आयोग म्हणतो की विकेंद्रीकरण करा, त्या ठिकाणी संस्था बळकट करा, आणि एका बाजूला हेच सांगतात आम्ही स्वामीनाथन आयोगाची शिफारस केलं. म्हणजे मला असं वाटतं त्याच्यावर बोललो म्हणजे जास्त अजून हे होईल, वेगळ्या दिशेने चेंडू नेल्यासारखं होईल. पण आज सहकारातल्या समित्या स्वामीनाथन आयोगापासून तर केंद्राच्या अमित शहा सहकार मंत्र्यापासून तर देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या याला या हरताळ फासायचं काम करतायत आणि म्हणून जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपाची उलटी गंगा सुरू झाली.
दादा, याच्यात परत आणखी एक विषय आहे की साधारण 13-14 महिन्यापासून सचिवांचे पगार नाही आहेत आणि जिल्हा बँकेचा हा निर्णय, तर उलट त्यांची पगाराची परिस्थिती आणखी बिकट होईल.
साहेब खरोखर आहे, हे पक्ष एक सेकंद बाजूला ठेवूया, राजकारण बाजूला ठेवूया, पण जे गट सचिव आज कोणाचं 40, 45, 50 वय झालं, शेतकऱ्याचीच मुलं आहेत सर, आमचीच मुलं आहेत, ते आमचीच सगळी भाऊ आहेत. त्या सचिवांना 15-15 महिने जर त्या ठिकाणी पगार नसेल, त्यांचा दूध, किराणा, मुलाचे शिक्षण कसे होतील? आणि जर दुर्दैवाने एखाद्या जर चुकीचा विचार जर सचिवाच्या मनामध्ये आला ना, तर तुम्हाला सांगतो यांना माफ करणार नाही. वैफल्यग्रस्त माणसं काल रडले सचिव आमच्याजवळ, आणि मग त्यांना पगार 20-20 महिन्याचे पगार नाही, म्हणजे त्यांना विश्वासात पण घेतलं नाही, बैठक पण घेतली नाही धोरण घेताना. म्हणजे हा जो प्रकार आहे ना, कारण की काय त्यांना माहिती नाही, कोणी विचारणारच नाही आपल्याला जाब, कोण जाणार आहे या खोलात, कोण बघणार आहे, कोणीच नाही नाही ते यांचं राज आहे सगळं. त्यामुळे आता शेतकऱ्यांनाही कळालंय की काय, आणि म्हणून सोसायटीच्या सभासदांसोबत म्हणजे शेतकऱ्यांसोबत सचिवांचा देखील संवेदनशीलपणे विचार करून आपण सुरळीत कर्ज असलेल्यांना किमान चला बाबा सचिव तुम्ही एक काम करा, सुरळीत कर्ज तुमच्या पातळीवर सुरू ठेवा, म्हणजे संस्था टिकेल टिकेल, आणि जे थकबाकीदार आहेत त्यांना आपण वसुलीच्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग करू. असे काही पावलं, काही स्टेप्स, काही टप्पे आपण जेव्हा म्हणतो ना एखादे ऑपरेशन करायचे त्याला टप्पे असतात, एम आहे, मिशन आहे, त्याला गोल आहे, त्याला सेटिंग असतं, टप्पे असतात. ते काही नाही, टप्पे नाही, रिपेअरिंग नाही, काही औषध नाही, डायरेक्ट त्या ठिकाणी यांनी सांगितलं की संस्था बंद, बँकेत या, आम्हाला विकास व्यवहार करायचा नाही. त्यामुळे ही प्रवृत्ती जिल्हावासियांना लक्षामध्ये आली, त्या सूचना आम्ही सजग राहून या टिकवण्यासाठी प्रयत्न करू.
त्याचा प्रश्न राजकीय आहे हे समजून.
नाही, पहिले हे संपून घेऊ, याच्या अँगल प्रश्न नाही काही मग.
आता शेतकऱ्यांनी कर्जफेड केली तर अनेक शेतकऱ्यांना ते 50,000 मिळायला पाहिजे होते. अजून अनेक शेतकरी वंचित आहेत.
वा, शहरातला जेव्हा संवेदनशील माणूस, नागरिक जेव्हा शेतकऱ्यांविषयी जेव्हा संवेदनशील प्रश्न विचारतो, मनापासून आनंद होतो. अत्यंत महत्त्वाचा आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं प्रोत्साहनपर अनुदान, म्हणजे जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचं धोरण सरकारने स्वीकारलं. आणि अद्याप पावे तो हजारो असे शेतकरी आहेत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये अशा वेदना होत आहेत ना. मी काल ज्यावेळेस येत होतो आडगाव कासोदा, जेव्हा मी भडगाव जेव्हा चाळीसगावहून, तर शेतकऱ्यांनी आम्ही चूक केली का, आम्ही रेग्युलर कर्ज भरलं तर, हां, मग त्यांना अनुदान देण्यासंदर्भात यांना वेळ कुठे? DDRकडे एक बैठक घेतली यांनी, त्याचे काही पावलं टाकले. आणि खरं आहे की सुरळीत कर्ज, रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदानापासून अजून वंचित ठेवलं आहे, त्यांना ते पैसे मिळाले नाही. त्यामुळे हा पण एक गंभीर बाब त्या ठिकाणी आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही निवेदनात हाही बाब कव्हर केला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, त्या संदर्भात पावलं टाकावे, आपल्याला मिळालेल्या पदाचा योग्य वापर त्यांनी करावा, ही सूचना आज त्या ठिकाणी आहे.
पण दादा, तुम्ही हे सगळं आता तुम्ही बोलताय, तुमच्या मित्र पक्षाचे अनेक संचालक तिथे आहेत, ते काहीच बोलत नाही याच्यावर, ते मंजुरी देतात त्या विषयावर.
आणि आता या सगळ्या भूमिकेमध्ये बीइंग ॲज अ बँकेचं, आम्ही बँक चेअरमन बसवला, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. माझी सत्ता बँकेत आहे, सांगणारे कोण आहे? गिरीश महाजन. तर गिरीश महाजन साहेब, जसं आपण श्रेय घेतो, मी फोडले, मी निवडून नाही आणले, मी फोडले, सांगतात ना, आनंद आहे. पण जसा क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण राजकारणात घ्यावी लागते.
नक्कीच घेतलं पाहिजे. जो करतो, जो मेहनत घेतो, ज्यांनी फोडले, ज्यांनी कसे तोडले त्यांचं त्यांना माहिती आहे, ते जायचं नाही आपल्याला कसे फोडले तोडले. पण जे क्रेडिट घेतात तशी जबाबदारी पण घेतली पाहिजे. एका बाजूला ऑथॉरिटी आहे पण रिस्पॉन्सिबिलिटी नाही, एका बाजूला क्रेडिट आहे पण त्याला समोर जाण्याच्यासाठीची जबाबदारी घ्यायला तयार नाही आहे. म्हणजे संस्था बंद पडतात. म्हणजे मी अजून पुढे जात नाही काही इतर संस्थेच्या ठिकाणी, जाईल मी टप्प्याटप्प्याने. पण आज हा मुद्दा तुम्ही जो बोलला तो महत्त्वाचा आहे की निश्चित याला जबाबदार वरमाय जो म्हणतो आपण लीडर, मी केडरला दोष नाही देत, मी लीडरला दोष देतो की लीडरची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने जिल्हा बँकेला आपण सत्ता बसवली तर शेतकऱ्यांना पण आपण उत्तरदायित्व आहे. ज्या पद्धतीने मी सांगतो की आम्ही चेअरमन आणि आम्ही सगळं मॅनेजमेंट घेऊन हे करतो, तर त्या लीडरची जबाबदारी आहे की त्या केडरकडनं काम नीट होतं आहे का नाही याची खात्री करणे. शेतकऱ्यांची नाही आहे, शेतकऱ्यांचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जात नाही, याला कोण जबाबदार आहे? पीक विम्याच्या शेतकऱ्यांचं प्रीमियम तिकडे सचिव सांगतोय, म्हणजे सचिव राज्य चालवत आहे का इथे लोकप्रतिनिधी राज्य चालवत आहेत? मग इकडे प्रीमियम लाटला जातोय, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं जात आहे, शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त त्याच्यावर दूर केलं जातं आहे. आणि या सगळ्या बाबी संदर्भात त्यांनी आता वेळीच जागे होऊन पावलं टाकावे. आम्हाला तीच अपेक्षा आहे की आपण याला न्याय द्यावा, काम करावं आणि त्यांना सहज शक्य आहे, त्यांचं तेवढं वजन आहे, त्यामुळे त्यांनी हे गांभीर्याने घ्यावं ही सूचना आहे.
दादा, कर्जमाफी योजनेची घोषणा झाली होती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी सन्मान योजना होती. ती योजना लागू झाल्यानंतर आजही जळगाव जिल्ह्यातले आणि राज्यातले 4 लाख शेतकरी त्या योजनेपासून वंचित आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यांनी त्यांना त्या योजनेचं वगळून टाकलं, वंचित ठेवलं. पुन्हा आता भाजपची सत्ता आलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही लढा देणार आहात?
निश्चित येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात अशा अनेक विषय आहेत. आज सगळे विषय मी का नाही घेतले की आपल्याला फोकस राहायचा आहे, आपल्याला केवळ राजकारण करायचं नाही आहे. मी एक वाक्य बोललो आहे की आम्ही शिवसेना त्या माळेची मणी होणार नाही की ज्यांनी मागच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोपामध्ये जिल्हावासियांच्या शेतकऱ्यांच्या भावनेचा खेळ आणि पाप केले त्यांनी त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोपामध्ये.
नाही, गेल्या वर्षी फडणवीसांनी
आणि म्हणून आम्ही तुम्ही सूचना जी केली साहेब त्या सगळ्या मुद्द्यावर टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांकडे येणारे अशा अनेक आहेत. तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना वेळीच.
असंही.